नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 11 सप्टेंबर सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. तर आपण हवामान प्रणालीला पाहिलं तर चक्राकार वारे ओडिशा किनारपट्टीच्या आसपास किंवा आंध्र प्रदेश किनारपट्टीच्या आसपास कायम आहेत. पूर्वेकडून येणारं बाष्प हे विदर्भ आणि दक्षिण मराठवाडा किंवा दक्षिण मध्य महाराष्ट्राच्या भागांपर्यंत पोहोचत आहे आणि त्यामुळे दक्षिणेकडील भाग असेल राज्याचा या ठिकाणी पाऊस सरी या पाहायला मिळत आहेत. येत्या काही दिवसात राज्यात पाऊस वाढणार आहे, त्याबाबत सुद्धा आपण अपडेट दिली आहेच. बाकी सध्या सकाळच्या सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहिलं तर परभणी, हिंगोली, चव्हाणच्या आसपास सॅटेलाईट इमेज, परभणी हिंगोलीचा सीमावर्ती भाग या ठिकाणी पावसाचे ढग दिसत आहेत. नांदेडच्या अतिदक्षिणेकडील भागामध्ये थोड्याफार देगलूरच्या आसपास पावसाच्या सरी या पाहायला मिळत असतील. बाकी इतर ठिकाणी मराठवाडा, विदर्भ असेल, दक्षिण मध्य महाराष्ट्र असेल, ढगाळ वातावरण झाले मात्र विशेष पावसाचे ढग नाहीत. मुंबई शहर उपनगराच्या आसपास काही प्रमाणात ढग दाटलेत आणि हलकेसे थोडेसे सरी आहेत. मोठा पाऊस मुंबईकडेही नाही आहे. आणि येत्या 24 तासातील जर आपण अंदाज पाहिला तर येत्या 24 तासामध्ये नागपूर, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांत विजांच्या कडकडाटासह मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर हिंगोली, परभणी, लातूर, नांदेड, धाराशिव, बीडचे दक्षिण पूर्वेकडील भाग, सोलापूरचा दक्षिणेकडील भाग असतील या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह किंवा इकडे अमरावतीपर्यंत मध्यम तर काही ठिकाणी थोड्याशा जोरदार पाऊस सरी पाहायला मिळतील, मात्र हा पाऊस सार्वत्रिक नसेल. त्यानंतर नाशिक, अहिल्यानगर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगरचे काही भाग, बुलढाणा, अकोल्याचे काही भाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे राहिलेले भाग पूर्वेकडील खास करून या भागामध्ये स्थानिक ढग निर्मिती झाली तर गडगडाट किंवा पावसाच्या सरी या पाहायला मिळण्याची शक्यता आहे. पण हा पाऊस स्थानिक पातळीवरती ढगांवरती अवलंबून आहे, त्यामुळे मोठ्या क्षेत्रावरती पावसाची शक्यता सध्या दिसत नाही. मुंबई शहर, उपनगर, ठाणे, पालघरच्या आसपास हलक्याशा भुरभुर होईल, विशेष पाऊस शक्यता नाही. कोकणात इतर ठिकाणी विशेष पावसाचा अंदाज नाही. धुळे, नंदुरबार, जळगावकडेही विशेष पावसाचा अंदाज नाही. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.